घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. रेती माफियांवर तात्काळ कारवाई करावी, सैनिक बसलेत आमरण उपोषणाला, उपअधीक्षक भुजबळ यांना दिले निवेदन. धुळे जिल्ह्यातील चार शिक्षकांचा शिक्षक दिनानिमित्त गौरव करून दिला आदर्श शिक्षक पुरस्कार. शेतकरी कामगार जनता धोरणाविरुद्ध निषेध करण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे मान्य जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. गुंड रेती माफियांवर तात्काळ कारवाई करा, सैनिकांना न्याय द्या, संघटनेचे जेल रोड येथे उपोषण. माननीय उपअधीक्षक डॉक्टर राजू भुजबळ यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करून तसे निवेदनही देण्यात आले. त्रिदल सैनिक सेवा संघाचे धुळे जिल्हा महासचिव पांडुरंग दत्तू मोरे राहणार निमगुळ यांच्यावर त्याच गावातील काही गावगुंड्यांनी व रेती माफियांनी जीवघेणा हल्ला केला होता. त्यात पांडुरंग मोरे गंभीर जखमी झाले होते. तसे निवेदनही पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनाही दिले होते. कोणतीही कारवाई न झाल्याने आरोपी पुन्हा माजी सैनिकाला त्याच्या परिवाराला धमक्या देत आहेत. या सर्वांवरती कडक कारवाई करण्यासाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. तालुका पोलीस निरीक्षक दिलीप गांगुर्डे व सहकारी आरोपीला मॅनेज झाले आहेत. नव्वद दिवसाच्या पर्यंत चार्जशीट दाखल करता येतो. लवकरात लवकर चार्जशीट दाखल करून दिला, याला आमचा विरोध आहे. या आंदोलनाच्या वेळी अध्यक्ष संदीप वामन लगड, पांडुरंग दत्तू मोरे, सर्व माजी सैनिक, सैनिक सेवा संघाचे पदाधिकारी व फौजी यावेळी उपस्थित होते.
पर्सेंट लावू, वन ट्वेंटी बीचे जरी पुरावे असतील तर ते पण लावू. मी तर म्हणतो म्हणजे मला पण गरज नाही पेपर बोलवायचे, त्यांच्या जर निदर्शनास आलं असेल तर त्यांनी केलंच असेल, नाही केलं तर मी बघून घेतो.
आपल्याला काय झालं सर
आणि ऐकून तर घ्या, आणि ॲप्लिकेबल असेल तर आपण ते सेक्शन सगळे लावू.
आणि आपल्याला तपासी अधिकारी जे होते ना सर, बिलकुल सपोर्ट नाही सर.
हां
आम्ही गेलो होतो आणि तुम्ही काही बोलायचं नाही म्हणले, मी चार्जशीट काही करणार, तुम्हाला कुठं जायचं तिकडे जावा म्हणले.
हां हां हां
मग तुम्ही कुठं जरी गेला तरी मी तुम्हाला सहकार्य करू शकत नाही तपासी अधिकारी.
हो. नाही, तुम्हाला काय सहकार्याची अपेक्षा सांगा.
आम्ही त्यांना काय म्हणलं, चार्जशीट लगेच पाठवू नका सर. आता एक मला वाटतं दोन महिने झाले, दोन अडीच महिने झाले, त्यांनी चार्जशीट पाठवायची तयारीमध्ये साहेब या करून त्यांना म्हणलं सर थोडं आमचं एक फायनल होऊ द्या, त्यानंतर थोडं दहा दिवस लेट करा.
हम्म. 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 नाही, त्याला घरी जावं लागेल, मग त्यांनी तयारी ठेवावं लागेल त्याला. नव्वद दिवसात सेशन करून कोणी.
आणि नव्वद दिवस नाही झाले सर. संदीप वामन लगड, त्रिदल सैनिक सेवा संघ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, धुळे या ठिकाणी माजी सैनिक पांडुरंग मोरे साहेब यांच्यावर काही रेती माफियांनी गुन्हा रेती माफियांनी हल्ला केला होता. त्या हल्ल्यामध्ये ते तीन ते चार जागेवर फ्रॅक्चर झालेले आहेत, त्यांच्या डोक्याला मार लागलेला आहे. तर ज्या टायमाला आम्ही पालकमंत्री यांनाही निवेदन दिलं, परंतु त्यांनी जे चार्जशीट आहे ते चार्जशीट त्यांनी कोर्टामध्ये फर्स्ट पाठवलं. त्यांना माहीत होतं आज उपोषण आहे आणि मला स्पष्टपणे पोलीस जे तपासी अधिकारी आहे मी त्यांच्यावर स्पष्टपणे आरोप करतो की ते आर्थिक देवाणघेवाण करून त्यांना आम्ही स्पष्टपणे सांगितलं होतं आमचं उपोषण चाललेलं आहे, तुम्ही चार्जशीट काय पाठवू नका. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही काय बोलायचं नाही, ते आमचा नियम आहे. परंतु नव्वद दिवस पूर्ण चार्जशीटला नव्वद दिवस पूर्ण झालेलं नाहीये. त्याच पद्धतीने मला स्पष्टपणे सांगायचं आहे की जे पोलिसांनी जे चार्जशीट कोर्टामध्ये पाठवलं ते एकदम चुकीचं केलेलं आहे. त्याच पद्धतीने जो तपासी अधिकारी आहे त्याची आम्ही निलंबितची मागणी करणार आहे. आणि हे प्रमुख आमची मागणी आता तपासी जो अधिकारी आहे चौधरी साहेब, त्यांनी जो तपास चुकीच्या पद्धतीने केलेला केलेला आहे, मग त्यांनी तपास चुकीच्या पद्धतीने नाही केला तर चार्जशीट एवढ्या लवकर का पाठवलं? आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली होती, सर आमचं आंदोलन झाल्यानंतर तुम्ही चार्जशीट पाठवा. त्याच पद्धतीने आम्ही आता कोर्टातून वकील देऊन आता सगळं तवा हे करून आम्ही आणि त्याच्यानंतर तो जो आता हो जो हल्ल्याचा प्लॅनिंग केला होता तो असा केला होता, कट रचला होता, एक प्रकारचा कट आहे, कट रचून यांच्यावर प्लॅनिंग अगोदरच प्लॅनिंग केला होता, म्हणजे जीवे मारण्याचा पूर्ण कट रचला होता. त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये एकशे वीस ब हा कलम लावायला पाहिजे होता, पण हा बी कलम लावलेला नाही. त्याच पद्धतीने मी पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो.
धुळे धुळे जिल्ह्यातील चार शिक्षकांचा शिक्षक दिनानिमित्त गौरव करून आदर्श पुरस्कार देऊन केला सन्मान. जिल्हा परिषदेतर्फे शिक्षक दिनानिमित्त सोमवारी आदर्श शिक्षक पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मुख्य कार्यकारी अधिकारी उपाध्यक्ष कुसुम निकम, जी पी अध्यक्ष तुषार रंधे, शिक्षण सभापती मंगला पाटील, बाल कल्याण सभापती धरती देवरे, कृषी सभापती रामकृष्ण कलाने, जी पी सदस्य संग्राम पाटील, माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर सुभाष बोरसे, प्राथमिक शिक्षणाधिकारी मनीष पवार हे सर्व उपस्थित होते. आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त करणारे शिरडाणे नेर येथील विशाल परदेशी, उबारडी येथील शिक्षिका कावेरी सोनोने, शिंदखेडा तालुक्यातील तावखेड्याचे शिक्षक वंदना सोनोने, धारवडी शाळेचे शिक्षक महेंद्र आहिरे या सर्वांना आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांनी गर्व न करता आपले काम सुरू ठेवावे. पोटच्या मुलांसाठी जीव सुटतो, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची कळकळ शिक्षकांना असावी. विद्यार्थ्यांना घडवण्याची शिक्षणामध्ये समर्पण भावना निर्मित झाली पाहिजे. शाळांना रंगरंगोटी करण्यासाठी लोकवर्गणी जमा केली पाहिजे. शिक्षकांची समाजाला व विद्यार्थ्यांना घडवण्याची जबाबदारी आहे, असे जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष तुषार रंधे यांनी आपले मत व्यक्त केले.
तारीख आहे. चौदा सप्टेंबर हा हिंदी भाषा दिवस म्हणून अतिशय आनंदाने आपल्या देशभर साजरा होत आहे. आपल्या भारतीय संविधानात चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाने हिंदी या भाषेला राष्ट्रभाषेचा दर्जा दिला, तो आजचा दिवस. आणि म्हणून आजचा हा दिवस हिंदी भाषा दिवस म्हणून संपूर्ण भारत देशात अतिशय आनंदाने साजरा होत आहे. हिंदी भाषा ही आपली राष्ट्रभाषा आहे. या राष्ट्रभाषेसाठी आपण अनेक प्रकारे प्रयत्न करतो. प्राथमिकला जरी नसेल पण माध्यमिकच्या वर्गापासून हिंदी ही भाषा कंपल्सरी आहे आणि म्हणून या हिंदी भाषा हिंदी भाषा आपली राष्ट्रभाषा आहे. तिचा गौरव, तिचा सन्मान होणं उचित आहे. त्या.
किती लोकांना मर्यादित असावा हे निश्चित आहे. त्यामुळे किमान तीस लोकांच्या आतच हा कार्यक्रम घ्यावा असं माननीय अध्यक्ष तसंच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच शासनाची सूचना आहे. त्यानुसार हा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. शासन परिपत्रक दिनांक बारा बारा दोन हजार अन्वये शिक्षण विभाग ट्रस्ट जिल्हा परिषद धुळे मार्फत जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येतो. यावर्षी धुळे तालुक्यातून चार, साक्री तालुक्यातून तीन, शिंदखेडा तालुक्यातून तीन आणि शिरपूर तालुक्यातून एक असे प्रस्ताव या कार्यालयात प्राप्त होते. प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर त्या प्रस्तावाची छाननी आणि पडताळणी ही संपूर्ण समितीने केली. समितीचे अध्यक्ष माननीय अध्यक्ष जिल्हा परिषद धुळे हे आहेत. तसेच इतर सर्व सर्व सन्माननीय सदस्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व आदर्श शिक्षक पुर शिक्षकांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि त्यांचं गुणदान देण्यात आलं. त्यांच्या कागदपत्रांच्या आधारे तसंच त्यांचे सी आर हुकमी अभिलेखाच्या आधारे.
आदर्श शिक्षक पुरस्कार पुरस्कार मिळाला त्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचं मी मनापासून जिल्हा परिषदेच्या वतीने, आपल्या सर्व जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांच्या वतीने, शिक्षकांच्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पुरस्कार मिळाला म्हणजे आपली जबाबदारी संपली असा हेतू होत नाही. पुरस्काराने आपल्याला अभिमान, गर्व येऊ नये, कारण पुरस्कार मिळाला म्हणजे आपल्याला अजून काम करण्याची ऊर्जा मिळायला पाहिजे, या हेतूने हा पुरस्कार. आणि या वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हे सर्व स्टेजवर बसलेले सर्व सन्माननीय आमचे सर्व सन्मित्र, माझे सर्व जिल्हा परिषदेचे सहकारी, प्रशासनाचे अधिकारी, आदरणीय सीओ मॅडम, या सर्वांच्या वतीने मी परत एकदा आपलं सर्वांचं अभिनंदन करतो. मी पुरस्काराच्या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो, की शिक्षण क्षेत्र म्हटलं की अतिशय पवित्र आणि मोलाचं काम आहे. कारण आज जर कोणी शिकून शहाणा होत असेल, आपण प्रत्येक गावागावात गेलेले आहे, एक शिकलेली आई घराघराला पुढे नाही. डॉक्टर राधाकृष्ण यांच्या प्रतिमेला वंदन करून महात्मा फुले.
शेत शेतकरी कामगार जनता विरोधी धोरणाविरुद्ध निषेध करण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. केंद्र सरकारने महामारी कोरोनाच्या काळात श्रीमंत भांडवलदारांच्या बाजूचे निर्णय घेतलेत, सामान्य जनतेला वाऱ्यावरती सोडले आहे. बेरोजगारांनी पन्नास वर्षाचा उंचांक मांडला आहे. तीन जून रोजी शेतकरी विरोधी तीन अध्यादेश पारित करून शेतकऱ्यांना गुलाम बनवण्याचे व अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडली गेली आहे. कोरोना महामारीच्या काळात लोकांचे प्राण वाचवणे सर्वोच्च प्राथमिकता केंद्राचे काम सरकारचे आहे. या निवेदनाच्या वेळी Congress Popatrao Chaudhari, Congress Hiralal Rane, Congress Hiralal Pardeshi, Congress advocate Madan Pardeshi, Congress Sahebrao Patil, Congress Gulabrao Patil, Congress Ramesh Parudekar, Congress Hussain Baig, Kader Baig, Congress L R Rao Makap, Congress Deepak Sonawane आदी सर्व उपस्थित होते.
कम्युनिस्ट पक्षाने चौदा सप्टेंबर दोन हजार वीस या दिवशी केंद्र सरकारच्या कामगार विरोधी, जनविरोधी व खाजगीकरणाविरोधी निषेध दिवस आम्ही पाळलेला आहे आणि त्या माध्यमातून आज माननीय नरेंद्रजी मोदी देशाचे पंतप्रधान यांना निवेदन सादर केलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही प्रमुख मागण्या केलेल्या आहेत की शेतकरी विरोधी जे अध्यादेश या सरकारने पारित केलेले आहेत, शेतकऱ्याला खुल्या बाजारामध्ये त्याचा माल विकता येत नाही, शेतकऱ्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये त्याला स्वतःला माल बी विकता येत नाही. जे अध्यादेश काढलेले आहेत ते सरकारने मागे घ्यावेत. त्याबरोबर चौवेचाळीस एकूण कामगार कायदे मोडीत काढून सनी चारच कामगार कायदे आणले, त्यामुळे सर्वसामान्य कामगाराचं कंबरडं याच्यामध्ये मोडलेलं आहे. बे रो रोजगार या कोरोना महामारीच्या याच्यामध्ये जे बे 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 आपले रोजगार झालेले आहेत यांना रो रोजगार उपलब्ध करून द्या आणि या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला राशनमधून धान्य द्या, त्याच्या अन्न सुरक्षेची काळजी घ्या आणि या कोरोना महामारीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची जी पिळवणूक होत आहे, खाजगी वैद्यकीय दवाखाने जी पिळवणूक करीत आहेत ती पिळवणूक बंद करावी. या माध्यमातून आज आम्ही केंद्र सरकारच्या नाकर्ते धोरणाच्या विरुद्ध निषेध दिवस पाळत आहोत आणि आजच्या माध्यमातून तरी सरकारने आमच्या निवेदनाचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा, अन्यथा भविष्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आम्ही.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.